आधी ट्रीटमेंट देणं, ट्युमर श्रिंक करणं आणि मग ट्रीटमेंट किंवा सर्जरी करायची, ह्याचे खूप फायदा असतात.
करायला पाहिजे. बरोबर.
एक हे असतं की आपल्याला श्रिंकेज भेटतं आणि छाती जे छाती स्तन आहे आम्ही वाचू शकतो. तर हा एक मार्ग आहे जिथे आम्ही ब्रेस्ट कॉन्झर्वेशन म्हणतो, तर आम्ही ब्रेस्ट वाचवू शकतो. दुसरा फायदा हे आहे की आपल्याला ड्रगचं रिस्पॉन्स कळतं की बाबा हा ड्रगला खूप म्हणजे सेन्सिटिव्ह आहे ते ट्युमर आणि खूप चांगलं श्रिंकेज देतो आहे. तिसरं, जे काही पेश्या तुटून रक्तवाहिनीमध्ये फिरत असेल बॉडीमध्ये ते मरून जात. आणि असं पण सिद्ध झालेलं आहे की कधी कधी आम्ही एवढं इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे आपल्याकडे, जे आम्ही आधी टार्गेटेड थेरपी म्हणजे ट्रॅस्टुसुमॅब, पर्टुसुमॅब, किमोथेरपी HER2 positive ट्युमर्सला वापरतो आणि 60-70%मध्ये कधी कधी जेव्हा आम्ही त्याच भाग काढतो त्याच्यात जिवंत ट्युमर भेटतच नाही, म्हणजे पूर्णपैकी निघून गेले ते.
निघून.